तरी देखील ज्या प्रकारे स्वामी विवेकानंदांनी मोठ्या प्रमाणात तरुणाईला जागृत केलं, तरुणाईमध्ये देशभक्ती त्या ठिकाणी संचारित केली, अशाच पद्धतीनं हे कार्य या मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये त्यांच्यावर उपस्थित सहकारी श्री अतुल सावेजी, सन्मान्य खासदार डॉक्टर भागवत कराडजी, सन्मान्य खासदार संदीपान भुमरेजी, सन्मान्य आमदार संजयजी केणेकर, अनुराधाताई चव्हाण, माजी आमदार आणि संस्थेचे अध्यक्ष डी के देशमुखजी, सारंग टाकळकरजी, संजय खनाळेजी, किशोरजी यांच्यावर उपस्थित सहकारी श्री अतुल सावेजी, सन्मान्य खासदार डॉक्टर भागवत कराडजी, सन्मान्य खासदार संदीपान भुमरेजी, सन्मान्य आमदार संजयजी केणेकर, अनुराधाताई चव्हाण, माजी आमदार आणि संस्थेचे अध्यक्ष डी के देशमुखजी, सारंग टाकळकरजी, संजय खनाळेजी, किशोरजी शितोळे, शिरीषजी बोराळकर, डॉक्टर शिरीषजी खिडगीकर, आपले आयुक्त जी श्रीकांत आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खऱ्या अर्थानं मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये ज्यांनी अतिशय मोलाची भूमिका त्यांच्यावर उपस्थित सहकारी श्री अतुल सावेजी, सन्मान्य खासदार डॉक्टर भागवत कराडजी, सन्मान्य खासदार संदीपान भुमरेजी, सन्मान्य आमदार संजयजी केणेकर, अनुराधाताई चव्हाण, माजी आमदार आणि संस्थेचे अध्यक्ष डी के देशमुखजी, सारंग टाकळकरजी, संजय खनाळेजी, किशोरजी शितोळे, शिरीषजी बोराळकर, डॉक्टर शिरीषजी खिडगीकर, आपले आयुक्त जी श्रीकांत आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खऱ्या अर्थानं मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये ज्यांनी अतिशय मोलाची भूमिका पार पाडली ते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या स्मारकाच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आल्यानंतर मला अतिशय मनापासून समाधान होतंय की एका अशा व्यक्तीच्या स्मृतींचं जतन या ठिकाणी करण्यात येत आहे की ज्यांचं संपूर्ण जीवन हे व्रतस्थ होतं आणि ज्यांनी एक मोठा संघर्ष आपल्या जीवनामध्ये केला. आपल्या सर्वांना कल्पना आहे की खरं तर खिडगीकर कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतर एक अतिशय मेधावी छात्र म्हणून जीवन आपल्याला पाहायला मिळतं. एक प्रखर शिक्षक म्हणून त्यांचं जीवन पाहायला मिळतं आणि त्याचवेळी दीक्षा घेतल्यानंतर ते स्वामी रामानंद तीर्थ झाले. ते स्वामी जरी झाले तरी देखील ज्या प्रकारे स्वामी विवेकानंदांनी मोठ्या प्रमाणात तरुणाईला जागृत केलं, तरुणाईमध्ये देशभक्ती त्या ठिकाणी संचारित केली, अशाच पद्धतीनं हे कार्य या मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. आपल्याला कल्पना आहे की भारत जरी एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी स्वतंत्र झाला तरी मराठवाड्याला मुक्ती मिळण्याकरता सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास तेरा महिन्याचा कालावधी हा त्या ठिकाणी होता की जे तेरा महिने मराठवाडा झुंजत होता, जे तेरा महिने मराठवाडा निजामाच्या इस्टेटचा भाग होता, ज्या तेरा महिन्यात आधीच सुरू असलेल्या रजाकारांच्या संपूर्ण अन्यायाची पराकाष्ठा झाली होती आणि त्याच्या विरुद्ध एक मोठा रणसंग्राम हा या ठिकाणी उभा झाला होता. खरं तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी या लढ्याचं मोठं नेतृत्व केलं. या लढ्याला एक प्रकारे संघर्षाच्या लढ्यामध्ये त्यांनी परिवर्तित केलं आणि हैदराबाद असो की मराठवाडा असो या सगळीकडे त्यांनी जी काही ज्योत पेटवली त्यातनं अनेक तरुण, अनेक महिला या स्वातंत्र्य संग्रामामध्ये उतरल्या आणि त्यातनं हैदराबादच्या निजामाच्या जोखडातनं आपण आपल्या मराठवाड्याला मुक्त करू शकलो. आणि अर्थातच सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासारख्या मातब्बर गृहमंत्र्यांनी त्यांच्या या सगळ्या स्वातंत्र्य संग्राम सेनानींच्या जी काही त्या ठिकाणी एक त्यांनी हाक दिली होती त्याला प्रतिसाद देत ज्या प्रकारची कारवाई झाली आणि त्यातनं मराठवाडा मुक्त झाला. अनेक वेळा या संघर्षामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांना जेलमध्ये जावं लागलं. एकूण जवळपास चार महिने तर त्यातले अंधार कोठडीमध्ये देखील त्यांना राहावं लागलं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचे चुंबकीय शक्ती इतकी होती की त्यावेळच्या निजामाच्या लोकांना हे माहिती होतं की या व्यक्तीला जेरबंद केल्याशिवाय आपण हा उठाव थांबवू शकत नाही. पण त्यांना हे माहिती नव्हतं की एक अशी नेत्यांची मांदियाळी या संपूर्ण आंदोलनामध्ये होती की कोणालाही जेलमध्ये टाकलं तरी देखील हे आंदोलन थांबणार नव्हतं आणि त्यातूनच आज मराठवाडा स्वतंत्र झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि सतरा सप्टेंबरला दरवर्षी मराठवाडा मुक्ती दिन आपण साजरा करतो आणि त्यावेळी प्रामुख्याने आपण स्वामी रामानंद तीर्थ यांचं त्या ठिकाणी पुण्यस्मरण करतो, त्यांचं नाव आपण घेतो. आणि म्हणूनच अशा या एका स्वातंत्र्य संग्राम सेनानी, एक व्रतस्थ अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाचं आज आपण स्मारक या ठिकाणी उद्घाटित केलंय. त्याबद्दल मी महानगरपालिका आणि आपली जी संस्था आहे या दोघांचंही अतिशय मनापासनं अभिनंदन करतो, दोघांचेही आभार मानतो. आज महानगरपालिकेने अजून एक अतिशय चांगलं कार्य या ठिकाणी केलेलं आहे. कमल तलाव जो तीनशे वर्ष जुना तलाव आहे त्या तलावाचं पुनरुज्जीवन केलेलं आहे. कमळाचं पुनरुज्जीवन कुठेही होत असेल तर आम्हाला सर्वात जास्त आनंद आहे. आणि अलीकडच्या काळात तर लोक कमळाचंच सगळीकडे रोपण करतायत, पुनरुज्जीवन करतायत, कमळाकडेच लोक वळून राहिलेले आहेत. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घेत तीनशे वर्षापूर्वी ज्यांना माहिती होतं की कमळच चालणार आहे आणि कमळाचंच राज्य येणार आहे, त्यांनी तीनशे वर्षापूर्वीच कमल तलाव तयार केला होता. पण कधी कधी कालांतराने अशा प्रकारचा जो तलाव आहे तो थोडा तीनशे वर्षात डायलेपिलेटेड झाला, दुर्लक्षित झाला. पण पुन्हा तो तलाव आता नवीन स्वरूपामध्ये या ठिकाणी एक पर्यटकांचं आकर्षण म्हणून आपल्या समोर आलेला आहे. आणि कमळाचं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर त्या ठिकाणी कितीही कीचड असो, दलदल असो, तरी कमल फुलतं आणि ते कमळ कधी त्या कीचडचा एक छिटा देखील आपल्या अंगावर येऊ देत नाही. हे कमळाचं खऱ्या अर्थानं महत्त्व आहे आणि म्हणून कुठलाही डाग हा त्या ठिकाणी त्याच्यावर लागत नाही. असा कमळ तलाव आपण तयार केला आहे. त्याचं पहिलं तिकीट मी जरी आज घेतलं असलं तरी देखील मी आयुक्तांना स्पेशल विनंती करणार आहे की आज तर काही मी तलाव पाहायला जाऊ शकत नाही, त्यामुळे मी ज्या दिवशी जाईल त्या दिवशी हे माझं तिकीट व्हॅलिड धरण्यात यावं, पुन्हा मला वीस रुपये मागू नये, कारण मी ते वीस रुपये अतुलजींकडनं उधार घेतलेले आहेत आणि त्यांना ते तेवढ्या कालावधीमध्ये मी परत करीन असा मी त्यांना विश्वास देतो. आणि खूप चांगलं काम महानगरपालिकेने कमल तलावाच्या माध्यमातून केलं. आयुक्त आणि त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांचं अतिशय मनापासनं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हरित क्रांतीचे.